हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर बघा, दिवाळीच्या व्हिडिओला भरभरून असा सगळ्यांनी प्रतिसाद दिला, सगळ्यांनी भरभरून प्रेम दिलं आणि खरंच सगळ्यांच्या म्हणजे सगळ्यांचे आभार मानायचे राहिलेले आहेत. दिवाळीचे व्हिडिओ तर खूप छान आपले व्हायरल झाले, सगळ्यांनी छान असं भरभरून प्रेम दिलं, प्रतिसाद दिला आणि खूप सुंदर सुंदर सगळ्या ताईंनी मला कमेंटसुद्धा केलेल्या आहेत. आपले मिनी ब्लॉग जर जे लोकं पाहत नसतील नक्कीच त्यांनी मिनी ब्लॉग पहा. किती छान छान सुंदर असे व्हिडिओ आपले व्हायरल गेलेले आहेत आणि सगळ्यांनी भरभरून असं प्रेम दिलेलं आहे. तसंही माझे प्रत्येक व्हिडिओ हे टाकले की मिनी ब्लॉग जे आहेत ते व्हायरल होतातच होतात. इकडे बघू शकताय, सकाळी सकाळी असं पॉझिटिव्ह वाटतं ना की असं झाडांकडं पाहिलं की खूप प्रसन्न वाटतं बघा. आणि ह्या झाडाकडं तर बघितलं ना मला खूप काही शिकायला मिळतं. तुम्हाला सांगते, ह्या झाडाचं एक पान लावलेलं होतं, त्या पानापासून इतकं छान चार महिने मी जा पान जे आहे ते ह्या कुंडीमध्ये रोवून ठेवलं होतं आणि चार महिन्यानंतर फायनली त्याला इतके छान कोंब आले आणि त्याचं मस्त अशी रोपं तयार झालेली आहे. म्हणूनच बघा, आपण शून्यातनं विश्व निर्माण करायची ताकद आणि हिंमत ठेवायची तरच आपलं काहीतरी होऊ शकतं. आपल्याच्याने होणार नाही किंवा आपल्याच्याने होऊ शकणार नाही हे जर आपण गोष्ट कायम डोक्यात ठेवली तर आपलं खरंच कधी होत नसतं. त्यामुळे मी करू शकते, मी करणार आणि मी करूनच दाखवणार हे जर आपण डोक्यात ठेवलं ना तर आपल्याला जी शक्य नसते ना गोष्ट तीसुद्धा आपण श जी अशक्य गोष्ट असते ना तीसुद्धा आपण शक्य करून दाखवतो. कुठल्याही गोष्टीचा नेहमी सकारात्मक पॉझिटिव्हच विचार करायचा, त्यामुळे सगळं पॉझिटिव्ह होत असतं. आता इकडे गाय आलेली होती, ती चरत होती, माझी रांगोळी काढत होती तेव्हाच आली होती आणि इथं गवत खात होती ती. म्हटलं गवत खाते तर खाते तर खाऊ देत, तोपर्यंत माझी पूजा आणि रांगोळी होईल. त्यानंतर मग मी तिला आवाज दिला, आवाज दिला की लगेच येते. त्यांना बघा सगळी भाषा बोली भाषा आपली कळते. आपण किती जरी लांब असलं चल ये म्हणलं की येतात ह्या गायी. इकडे माझं सगळं हो म्हणजे आवरून झालं होतं आणि इकडे बघू शकता आमच्या गायींचा थवा सगळा जमलेला थवा तुम्हाला दाखवते. इथं रोज बघा ह्या गायी ह्यांच्या पिल्लासकट फिरायला येतात, म्हणजे चरायला येतात, दिवसभर इथंच असतात. त्यामुळे कसं गावाकडे राहिलेल्याचं फील येतं. त्यानंतर बघा देवाची पूजा करायला घेतली. आता मला एका ताईची कालच्या व्हिडिओला कमेंट आली होती की ताई तुम्ही व्हिडिओ खूप सुंदर करता, बघायला पण खूप छान वाटतं, पण साड्या मात्र तुम्ही त्याच त्याच घालता. पण कसं आहे बघा ताईंनो, साड्या भरपूर आहेत, घालू पण शकतो आपण, त्याचं काही हे नाही. पण मी तुम्हाला माझं डेली जे माझं मी घरामध्ये रोजचं करते तेच तुम्हाला मी दाखवत असते. त्यामुळे मला रोज नवीन साड्या घालून व्हिडिओ बनवणं हे मला स्वतःला हे वाटत नाही. कारण काय होतं बघा, मला भरा घरातलीसुद्धा कामं असतात. मी माझी घरातली स्वयंपाक पाणी असतो, झाडलोट असती, फरशा पुसणं असतं. मग आपल्याला नवीन रोज साड्या घालून एवढी कामं होणं शक्य नाही. त्यामुळे माझे मी रोजच्या वापरण्यातल्या ज्या साड्या आहेत ना तेच घालून व्हिडिओ करत असते. आणि तुमचंही म्हणणं बरोबर आहे की बघणाऱ्याला असं वाटत असेल की तेच तेच रोज साड्या घालते, पण बघा आपण असं केलं तरी बघणाऱ्यालाच प्रॉब्लेम असतो आणि तसं केलं तरी अशी बोटावर मोजण्या इतकीच चांगले लोकं असतात आणि बोटावर मोजण्या इतकीच वाईट पण लोकं असतात. तुम्हाला सांगते, ज्यावेळेस मी रोज एक ड्रेस घालून किंवा रोज एक साडी घालून जर व्हिडिओ बनवला तर मला सगळे लोकं बोलतील हिला काही काम आहे, तेवढंच काम आहे, रोज नवीन नवीन कपडे घालायची आणि रोज व्हिडिओ बनवायचे. असे सुद्धा बोलणारे आहेत, पाठीमागंसुद्धा खूप बोललेले आहेत लोकं आणि खूप लांबची नसतात, आपल्या जवळचे असतात. त्यामुळे मी कसं माझे जसं घरामध्ये आहे ना तसंच मी तुम्हाला रेग्युलर जे मी घालते, कधी कधी मी गाव गाऊन तर रोजच घालते, पण कधी कधी बघा तुम्हाला गाऊनवर सुद्धा माझे व्हिडिओ पाहायला मिळालेले आहेत आणि बघितलेले सुद्धा आहेत बऱ्याचशा ताईंनी. त्यामुळे जो जशा मी मी रोज साड्या घालते, जे ड्रेस घालते, जे गाऊन घालते ना त्यावरतीच मी ते व्हिडिओ बनवते आणि तुमच्याशी शेअर करत असते. आणि कसं आहे बघा, रोज एक साडी घातली तर चार महिने जरी मी साडी रोज एक घातली तरी माझ्या साड्या संपायच्या नाहीत, एवढ्या माझ्याकडं साड्या आहेत. पण रोज नवीन साडी घालून जर मी व्हिडिओ ब बनवले तर असे काही लोकं मला बोलणारे आणि कमेंट करणारेसुद्धा आहेत ताईनं. त्यामुळे काही गोष्टीकडे इग्नोर करत जावा. प्रयत्न करेल मी चांगल्या साड्या घालून व्हिडिओ करण्याचा. पण असं आहे बघा, तुम्हाला रिॲलिटी सांगितलेली आहे की अशी लोकंसुद्धा बोलू शकतात किंवा बोललेली आहेत. हिला काय कामधंदा आहे, फक्त व्हिडिओ बनवणे आणि टाकणे. अरे पण ते व्हिडिओ बनवणे हे सुद्धा माझं कामच आहे, हे कुठं लोकांना समजतंय. असं आहे बघा. हे तुम्ही जसं जॉब करताय, तुम्ही कसं दुसऱ्याकडं कामाला जाताय किंवा तुम्ही एखाद्या शाळेत स्कूलमध्ये टीचर आहात किंवा तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये काम करताय, तसंच मी माझ्या घरामध्ये ब बसून माझा संसार बघत बघत, माझं घरदार बघत बघत, घरातल्या सगळ्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करत करत, माझं किराणा दुकान आहे ते सांभाळत सांभाळत हा माझा एक प्रकारचा जॉबच आहे. आणि आता तसंही ताईंनो मला बऱ्यापैकी यूट्यूबचं पेमेंट येत आहे, त्यामुळे मग माझं मी हे का सोडून देऊ असं मला वाटतं. आणि कुणाच्या एखाद्या कमेंटमुळे किंवा कोणी एखादी निगेटिव्ह कमेंट केली म्हणून, आणि कसं आहे बघा, निगेटिव्ह करणार निगेटिव्ह कमेंट करणारे मोजकेच आहेत, पण एवढ्या टोचून कमेंट करतात, पण कधी कधी असं डिमोटिवेट होतं माणसाला. काय काही काही असो, कोणीही कसं आहे बघा, एखादा कुठल्याही क्षेत्रात असो, कुठल्याही ह्याच्यात असो, तो त्याच्या त्याच्या परीनं प्रयत्न करतो आहे, त्याच्या त्याच्या परीनं तो कष्ट करतो आहे, त्याच्यात खारीचा वाटा तर तुम्ही देत नाहीच नाही, पण त्याला कुठंतरी पाठीमागं खेचण्याचा प्रयत्न करताय हे मात्र नक्की. तर शक्यतो मी वाईट कमेंटवर कधीही विचार करत नाही किंवा कधीही त्याच्यावरती बोलत नाही. मला वाईट कमेंट करणारे आपले जवळचेच आहेत हे पण मला माहिती आहे, कारण जेवढे जवळचे लोकं असतात तेवढेच आपल्यावरती जास्त करून जळत असतात हे मलाही माहिती. आणि ह्या अनुभवाचे बोल आहेत, अनुभव घेतलेला आहे खूप मी, त्यामुळे तर असो. इकडे छान अशी माझी सुंदर अशी देवपूजा केलेली आहे आणि त्या देवांना फुलं वाहते. तर काय होतं बघा, म्हणून आता मी व्हिडिओसुद्धा खूप म्हणजे खूप माझे मोठे व्हिडिओ आहेत ना ते खूप कमी येतात बघा ताईंनो. खूप म्हणजे रोजचं माझा डेली एक व्हिडिओ असायचा मोठा, तर आता माझे खूप व्हिडिओ कमी, माझी मध्ये तब्येत पण खराब झाली होती तेव्हापासून पण पण मग कधी कधी असं डिमोटिवेट होतं माणूस, असं वाटतं की लोकं आपल्याला हसतात, पण त्यांना कुठं माहिती आहे की हा माझा, तुम्ही जसं जॉब करताय तसंच हा माझासुद्धा जॉबच आहे. मी जे काम करते ना त्याच्यापासून मला थोडेफार पैसे मिळतात म्हणून ते मी काम करते. तर असं आहे. आता तुम्ही बाहेर जाऊ शकताय, बाहेर गाव जाऊन काम करू शकताय, तर मी घरात बसून हे सगळं काम करते, जी की माझा सगळा संसार, माझ्या घरातल्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करत करत, घरातला सगळा संसार, घरातली सगळी कामं, घरात कुठलं काम नसतं, घरात सगळी कामं असतात, हे सगळं करते. तर असं आज तुमच्याशी छान अशी सुंदर रेसिपी शेअर करणार आहे. तर रेसिपीचं नाव आहे लसुणी पालक. तर बघा, बऱ्याच जणाला पालक गरगटा आवडत नसतो. आता आमच्यातसुद्धा असे बरेचसे मेंबर आहेत पालक गरगटा अजिबात आवडत नाही, खाल्ला तर फक्त भाताबरोबर खातात. पण ही भाजी आहे अशी आहे की ती भाताबरोबर पण चांगली लागते, चपातीबरोबर पण चांगली लागते आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर पण चांगली लागते. त्याच्यासाठी मी भरपूर अशा लसणाच्या पाकळ्या आहेत ना कट करून घेतल्या होत्या. गरम तेल केलं, त्यामध्ये त्या लसणाच्या पाकळ्या टाकल्या. दोन मध्यम आकाराचे कांदे टाकलेले आहेत. कांदेसुद्धा छान असे परतून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला टाकायचा आहे एक टोमॅटो. टोमॅटोसुद्धा छान असा मस्त नरम होईपर्यंत आपल्याला हे सगळं परतायचं आहे. अजिबात करपू द्यायचं नाही, करपलं की कडं म्हणजे असं कडू वास लागू शकतो. त्यानंतर मी टाकलेलं आहे बेसन. बेसन छान असं ह्याच्यामध्ये भाजू द्यायचं. बेसन भाजलेला वास येतो बघा, बेसन भाजलं ना की खूप छान वास येतो. त्यानंतर मग आपल्याला ह्याच्यामध्ये पालक, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आणि अशा पद्धतीनं भाजी केली ना तर कोणालाही आवडेल अशी भाजी. त्यानंतर इकडे मी गरम पाणी करायला ठेवलेलं आहे आपल्याला ह्या ह्याच्यामध्ये ओतण्यासाठी. कधीही आपल्याला गरम पाणीच भाजीमध्ये ओतायचं असतं. हळद, लाल मीठ, हळद, लाल तिखट, मीठ टाकून घेतलेलं आहे आणि छान असं त्या त्यानंतर तो मसालासुद्धा छान असा परतून घ्यायचा थोडा वेळ. मसाला चांगला तेल सुटेपर्यंत परतलेला आहे. त्यात आता मी टाकून घेते छान अशी हिरवीगार लुसलुशीत पालक. तर पालकची भाजी आहे ना मी ज्या दिवशी आणली ना त्या दिवशी करत असते, तरच ती चवीला चांगली लागते. दुसऱ्या दिवशी जर पालक शिळी झाली आणि केली तर चव त्याची बदलते. पालक भाजीचं एवढं मात्र खरं आहे. मेथीची भाजी, पालक भाजी आणलेले त्या दिवशीच करावी. पालक टाकून छान असं परतलं, एक दोन मिनटं असंच परतलं मी. आणि त्यानंतर आता आपल्याला ह्याच्यात पाणी ओतायचं आहे. जेवढी आपल्याला भाजी पाहिजे आहे तेवढीच आपल्याला पाणी ओतून घ्यायचं आहे. आणि बघू शकता पाणीसुद्धा मी गरमच ओतलेलं आहे. गरम पाण्याने आपल्या भाजीला चव येते आणि जर गार पाणी ओतलं आपण तर भाजीची चव पूर्णपणे जाते. गरम पाणी ओतल्यानंतर भाजी थोड्या वेळ शिजवून घ्यायची आणि त्यानंतर अशी भाजी जरा छान असे दोन तीन उकळ्या आल्या की गॅस बंद करायचा आणि भाजी तयार झालेली आहे. चला तर आता मी तुम्हाला दाखवते मला दिवाळीला आलेले गिफ्ट, ते दाखवायचे राहिले होते. आता
तर बघा, मला दिवाळीसाठी मिळालेले गिफ्ट तुम्हाला दाखवायचेच राहिले होते. सगळ्या गोष्टी दाखवल्या पण हे गिफ्ट दाखवायचंच राहिलं होतं. तर हे बघू शकता, इतकं छान आहे ना, मस्त हे भांडे आहेत दोन. तर आणि ह्याचे झाकण पण खूप जड आहे, काचाचं झाकण आहे आणि छान आहे, जड आहे. असे दोन आहेत हे, एक जरा छोटं आहे, एक मोठं आहे. हे बघू शकता, असे मस्त असे भांडे आहेत दोन.
जेवण गरम राहतं. आणि हा एक सेट, तर हा बघा पाच डब्यांचा सेट मिळाला आहे. तर ह्याच्यात काजू, बदाम, मनुके सगळं भरून दिलं होतं आणि हे ह्या डब्यात होतं, म्हणजे हे खालच्या डब्यात हे सगळे ठेवलेले होते डबे. तर हे असं एक से सेट मिळाला आहे. तर तुम्हाला दाखवते ह्याच्यात कसं भरून ठेवलं होतं हे. तर हे दिवाळीत मिळालं होतं ना. आणखीन पण दोन कपाचे सेट आहेत, पण ते नंतर आता एका व्हिडिओमध्ये दाखवेन. तर हे डब्यात डबे घालून ठेवलेले होते असे, असे डबे होते. तर हे सगळं असं गिफ्ट मिळालेले आहेत. दाखवलं दाखवलं दोन दिवस झाले व्हिडिओ काढायला काढायला म्हणलं, पण काही तुमच्याशी शेअर करणं झालं नाही मला. तर ह्या मोठ्या डब्यामध्ये हे सगळं असं ठेवलेलं होतं, असं होतं एकावरती एक, हे बघू शकताय असं होतं. तर हे एक आणि हे एक आणि कपाचे दोन सेट आहेत, पण ते काय मी ठेवल्यात कपाटात, म्हटल्यानंतर दाखवेन तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये. तर हे एक मस्त असे दोन छान भांडे आहेत बरं का. हे खूप सगळ्यात जास्त मला हेच आवडलं, खूप मस्त आहे आणि छान आहे. तर हे तुम्हाला दाखवायचं होतं, त्यामुळे ह्या दोन दिवस झाले दाखवलं दाखवलं म्हटलं, पण दाखवणं झालं नाही. चला म्हटलं आज दाखवून घेऊया. तर असं पॅकिंग.
तर ह्या दिवाळीमध्ये मला भरपूर असे गिफ्ट आले, ते तुमच्याशी शेअर केलेलेच होते. मिस्टरांनी त्या दिवशी मिक्सर दिला. खरं तर मला मिक्सर घ्यायचाच होता, कारण माझा मिक्सर फूड प्रोसेसर आहे ना, तो आता सध्या चालत नाही आहे, त्याला नीट करून घ्यावा लागेल. मग तोपर्यंत मी हा मिक्सर घेतलेला आहे, म्हणजे त्यांनी मला दिलेला आहे. तर बघा, मला काल एका ताईची कमेंट आली होती की ताई मिक्सर तर दिलेला आहे गिफ्ट, पण तो पूर्ण घरासाठी झाला. पण हो ताई, घरासाठी जरी झाला तरी प्रत्येक गृहिणीला ह्या गोष्टी घरातल्या मिळाल्या ना तर खूप आनंद होतो, आणि न तरसता मिळाल्या तर जास्तीत जास्त आनंद होतो. कारण कुठलीही गोष्ट संसारामध्ये एक्स्ट्रा आली आणखीन की बाईला, प्रत्येक बाईला कुठलीही असो, माझ्या ठिकाणी कोणतीही बाई असो, तिला फार आनंद होतो. आणि त्यातली त्यात किचन म्हणजे तिचं सगळं जगच असतं, त्यामुळे किचनच्या वस्तू तिला फारच आवडतात. ह्या एवढ्या दोन गोष्टी आहेत किंवा कपाचे सेट आहेत तर मला खूप आवडतात. म्हणजे कसं ह्याचा वापर होईल ना होईल ते सांगता येत नाही, पण आपल्याला आनंद मात्र ह्या गोष्टीचा खूप असतो. आणि माझं तर कसं आहे बघा, मला छोट्या छोट्या गोष्टीमध्ये फार आनंद मिळतो, मग ती घरातली असो किंवा कुठलीही असो. एखादी गोष्ट जर माझ्यासाठी नवीन आली तर त्याचा मला खूप आनंद होतो. चला तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.